नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डोंगस्ते येथील विष्णुराम मंदिरामध्ये हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. अयोध्येमधील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भारतभर नव्हे तर जगभर दुसरी दिवाळी साजरी करण्यात आली. सगळीकडे दिंड्या, पताका, रांगोळ्या, रोषणाई, पणत्या, फटाक्यांची आतषबाजी, रामनामाचा जयघोष, भजन, कीर्तन या संपूर्ण वातावरणात राममय झालं होतं. डोंगस्ते गावात असलेल्या विष्णुराम मंदिरापर्यंत दर्शन घेण्यासाठी आजूबाजूच्या परिसरांनी हजारोच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. विजयगड, कुडूस, चिंचघर, बुधावली, गुंजकाठी, देवघर, मुसारणे इत्यादी गावातील भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
बोले ना पप्पा, 2 मिनिटं थांब ना आता जरा.
लाईन लावा, लाईन दाखवा.